तर ऑलमोस्ट जवळजवळ आठ तास गेले कलर काढायला मला. नमस्कार मित्रांनो, Vatadyaच्या नवीन व्हिडिओत मी नवयुग तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर गणपती निमित्तानं आम्ही आलेलो आहोत गावी आणि गावी आल्याबरोबर आम्हाला देवघराची साफसफाई करायची आहे.
आहा.
साफसफाई करून झालेली आहे. आता रंगाचं काम करलेलो आम्ही, रंग मारतच होतो पण नेमका रंग एक कमी पडलाय, तो आणण्यासाठी आता सडकीवर जातोय. तर मी आहे आणि माझ्या पाठीमागे दगड मारत जिज्ञा आली आहे. आगाव लागतात दगड.
इथं चाललं पाठी पाठी दगड
तर रंगाचं काम मी आणि ती करतोय, होतोय त्याच कपड्यामध्ये, फक्त हाफ पॅन्ट चेंज करून ट्रॅकवर आणि ती लेगीजवर चाललोय वरती. आता जाऊन बघूया तिथे भेटतो की नाही कलर. चालली धावत, थांब गाडी आली. हा ते बघ गेली गेली वसाडी गेली. गाडी येते समोरून, पाठून येते का?
पाठी. बघ बघ.
हो हो बघू.
हम्म.
माणूस आमचा दमला दमला लपते कॅमेऱ्यासमोर, लय नाटकी आहे. मला ते उचलून घे, तिला कोण सांगेल मी पण दमलोय इतक्या लांबून यायचं. तर सडकीन चालत चालत वरती आलो ना, तर नेमकी आम्हाला एक मस्त वस्तू दिसले, दाखवतो. बाबू त्याला हात लाव, त्या त्या झाडाला, याला याला, ही बघ, ही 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 पुढे दिसली काय आहे ती?
याला या. हम्म.
लाजाळू आहे ती, लाजाळू.
लागली.
हे बघ बघ पाणी म्हटली, दिसली?
हम्म.
हा, ही बघ
ही
हे बघ बघ, हे बघ,
ही अय्यो ए का
तोडायचं नाही, राहू दे. हे बघ हे बघ हे बघ, हा आता बघा भेटली पण
ई पत
बघितलीस? तिने पहिल्यांदा बघितली आहेत ना. ते बघ कितीतरी आहेत.
ई काट
हे बघ इथं पण आहे बघ.
ई एक कट दादा
चल चला, आपल्या वरती जायचं, भरपूर लांब जायचंय.
थांब ना मी तू दादा कर.
ते तू दूध काढलं. मी म्हटलं दूध बघितलं काय दूध का दिलाय बघितलं. दिला ना तिने. एवढा दिला रे चांगलं नाही मला तर. काढला काढला फोटो.
चालू आहे.
मग पण पण मी तुला ओळखलं नाही.
बघ बघ कलर मारतोय बाबा, ले पोऱ्या कलर मारतोय. आता ऑलमोस्ट जवळजवळ आठ तास गेले कलर काढायला मला. एकटाच करतोय का? आणि आता दाखवाय पुरती आली आहे एक, नुसते नखरे करायला पाहिजे तिला. हे बघा आत्ता आली नखरे करून दाखवते मला. हा तू हे कर आणि मी ते कर, वाट लावली.
सुप्रभात मंडळी. तर सकाळ सकाळी आम्ही आलो आहोत फुलार आणायला. सकाळी सहा वाजता आले पप्पा, मी आणि बरीचशी लोक आहेत वाडीतली. तर आम्ही काढतोय सोनतळ, नंतर मग कावळी फुलं, नंतर तेरडा काढाय. आता आम्ही चाललोय काट्यात. तेरडा की तेरडो? तेरडा. तर गोरवाशी आलाय रोहिदास काका आणि त्याचेही गाय बैल आहेत. तो पण फुलासाठी झालाय. दोन दोन कामे एकत्र. गोरव पण राखतोय आणि फुलारा पण काढतोय. ही बघा, ही बघा उठली आमची पुरुषी आणि मोबाईलमध्ये घुसली आहे. जेवाय नको काय नको, हिला पुढच्या वर्षी आणायचंच नाही आम्ही. राह तशीच, पुढच्या वर्षी आणायचंच नाही. कशी येतच ती बघ तुम्ही. थांब. हा मला मारशील तू, टांगून ठेवील तिथं. उद्या बाप्पा यायचे आहेत आणि आमचा डेकोरेशन अजून रेडी होतोय. आता निर्भय आलाय, मग निर्भयला हातात घेऊन करेन पूर्ण, कारण की ऑलमोस्ट मीच करतोय. दोन दिवस झाले. काका आला सकाळी, झाडं लावून गेलाय. आता करून टाकू पूर्ण. निर्भय आहे, टेन्शन नाही. हा माणूस फुकट्या काय कामाचा नाही आम्हाला आलाय, अजिबात कामाचा नाही हो. काय कामाचा नाही माणूस आलाय.
बाबू तू वर कर, तो क्लिप वरती ठेव.
मग
हा माझ्या माशी.
काम करता करता या माणसाला मी फटकवलाय. हे बघा, यो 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 फटकवलं हिला. आता ती कट्टी आहे माझ्याशी ना बाबू, कट्टी आहेस ना?
अरे का रे बोलते शहर?
मग कट्टी आहेस का? हो हो, ते आजी आली बघ, आजी आली बघ, हुई. आजी आली बघ. अरे हो पणजी, जा पणजी आली, जा खाऊ बघ तिच्याकडे जा. तर ऑलमोस्ट झालं आमचा. आता लाइटिंगची बारी आहे. बस बल्ब लावलाय, हा इथं आहे, एक बाहेर लावायचा आहे, म्हणजे रात्री येता जाण्यासाठी, लोक आरतीला येतात ना वर खाली, त्यांच्यासाठी. हा अण्णांनी केलाय पूर्ण, त्यांची लाइटिंग लावून दिली. अजून आमचं बाकी आहे. निर्भयाला आहे, थोडीफार हेल्प होईल, टेन्शन नाही आता.
बस.
बघ किती फुलं आहेत ती. घोषे बांधायचे, घोषे. काकाने पप्पा आता घोषे बांधतायत. एक टप झाला, दुसरा टप.
बाबू तिकडे नको.
सोनतळ, कावळी फुलं, तिरडा आणि नागफुलं.
अरे थांब थांब.
अजून काय आहे ते बघूया थोडा वेळ. तिरडा पण आहे,
अरे बस तू.
नागफुलं बघ किती भेटली.
चल थांब. त्या फुलं देव ना.
तर ऑलमोस्ट आमचं झालेलं आहे. आता फक्त थोडी लाइटिंग बाकी आहे. हे तोरण लावलं इथे, एक बाहेर तोरण लावायचं आहे, हे रेडी करून ठेवलं आहे. हा फुलारा इथे तयार आहे. घोषे बांधायला घोषे पण आमचे तयार आहे. सो डेकोरेशन डन झालं मग. नमस्कार मित्रांनो, Vatadyaच्या नवीन व्हिडिओ मी नवी करून तुमचं सर स्वागत करत आहे. तर आज आहे Ganesh Chaturthi, त्यानिमित्ताने आम्ही आमचा लाडका बाप्पा घेण्यासाठी आलो आहे देऊळवाडीत. मी आहे, निर्भय, जिज्ञा, पप्पा मागून येत आहेत, काका निलेश काका आहे, नंतर बाकी सगळे गाडीने येत आहेत, आम्ही चालतच आलो आहे. तर हे समोर आहे ना भार्गवरामाचं देऊळ आहे, जे मध्ययुगीन काळातील आहे, म्हणजे समथिंग आता साधारण माहिती नाही मला, पण भरपूर जुनं मंदिर आहे. आणि ह्याच्यावरतीच आहे ना ते कातळ शिल्प आणि मॅग्नेट्यूड क्षेत्र जो आहे ना तो याच गावाच्या वरती आहे.
नैवेद्य रेडी.
बाबू, ए बाबू,
हा बाप्पा, हा नैवेद्य.
ए बाबू.
तर जवळजवळ एक वर्षानंतर मी परत वेणी बनवतोय. ट्राय करतो होते की नाही बघूया. फुलं आलेली आहेत, त्यांची वेणी वाळायची आहे. बघतो कशी होते ते. जमते जमते वेणी जमते मला जमते.